गांजा बाळगणाऱ्या विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा व शहर पोलीस ठाणे यांची संयुक्त कारवाई. एकूण 3,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी नंदुरबार शहरातील कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की कंजरवाडा परिसरात सुदाम तिळंगे हा घरात बेकायदेशीररित्या गांजा कब्जात बाळगून आहे. त्या अन्वये नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार व पथक तसेच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ व पोलीस ठाणे पथक यांचे मदतीने कारवाई करणे कामी घटनास्थळी रवाना झाले. स्थानिक गुन्हे शाखा व शहर पोलिसांचे पथक मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे शहरातील कंजरवाडा परिसरातील सुदाम तिलंगे याचे घराजवळ जाऊन त्यास आवाज देऊन बाहेर बोलावले असता तो बाहेर आला असता त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव सुदाम रमेश तिलंगे, वय 56 वर्ष, राहणार कंजरवाडा, नंदुरबार असे सांगितले. सदर वेळी त्याचे घराची झडती घेतली असता घरात एका कोपऱ्यातील गोणीत उग्रवासाचा सुका गांजा प्रकारातील अंमली पदार्थ मिळून आला. सदर इसमाचे कब्जातून एकूण 16 किलो 900 ग्रॅम वजनाचा 3,38,000 रुपये किमतीचा सुका गांजा मिळून आला असून सदरचा मुद्देमाल गुन्ह्याच्या पुढील तपासकामी योग्य ती सर्व कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेण्यात आला आहे. सदर इसम नामे सुदाम रमेश तिलंगे याचे विरुद्ध शहर पोलीस ठाणे येथे गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8 क 20, 22 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील हे करीत आहेत. सदरची उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस पथकाचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार उपविभाग संजय महाजन यांनी अभिनंदन केले आहे.